नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेत आहोत, ते म्हणजे नुकसान भरपाईच्या संदर्भात. मंडळी, आपल्याला सुद्धा सहा हजार रुपये पाच हजार रुपये अनुदानाची रक्कम ही वाटप झालेली असेल किंवा किंवा आपल्या खात्यावरती ते पैसे जमा झालेले असतील, कारण तर फार्मर I डीच्या माध्यमातून हे पैसे सध्या वाटप केले जात आहेत. आता हे नेमके पैसे केव्हा दे कधीचे आहेत, म्हणजे कोण्या महिन्यात नुकसान झालं होतं त्या नुकसान भरपाईची रक्कम आपल्याला ही वाटप केली जाते. आणि जर राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं की आपल्याला प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशेचं अनुदान हे कोरडवाहू पिकासाठी दिलं जाणार आहे, त्याचबरोबर जे काही हंगामी पद्धतीने फळबाग लागवड करतात अशा शेतकऱ्यांना सत्तावीस हजाराची मदत ही दोन हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणार आहे. त्याचबरोबर जे काही फळबाग लागवड करणारे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे अनुदानाची रक्कम दोन हेक्टरच्या मर्यादेत दिली जाईल असं सुद्धा आश्वासन देण्यात आलं होतं आणि मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा पार पडली होती. परंतु आता हे पैसे नेमके कधी वाटप केले जाणार आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहे, पहिल्या टप्प्यात कोणते शेतकरी पात्र असणार आहेत तर दुसऱ्या टप्प्यात कोणते शेतकरी पात्र पात्र असणार आहे आणि जे काय आपल्याला सहा हजार रुपये मिळालेले आहेत हे नेमके कशाचे आहेत याची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, तलाठी, कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते आणि जो काही प्रस्ताव असेल तो राज्य सरकारला पाठवण्यात आला होता आणि राज्य सरकारच्या माध्यमातून तो प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवण्यात आला होता. त्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा पार पडली होती आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही पॅकेज असेल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. विविध योजनेसाठी हे पैसे वाटप केले जाणार होते, म्हणजे जे काही विहिरीची पडझड असेल, घराची पडझड असेल किंवा इतर जे काही नुकसान झालेलं असेल, जीवितहानी झालेली असेल, जनावरांचं नुकसान झालं असेल, याच्यासाठी हे पैसे वाटप केलं जाणार होते, त्याची माहिती सुद्धा देण्यात आली होती. परंतु ज्या अर्थी आपल्याला सुरुवातीला आता सहा हजार रुपयाचं अनुदान हे वाटप झालेलं आहे, बऱ्याच जिल्ह्यात, मी जिल्ह्यात म्हणतो कारण तर जिल्ह्यापैकी सुद्धा काही गावाच्या पैसे काही गावाच्या याद्या उपलब्ध झाल्या होत्या आणि त्यानंतर जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता जिल्ह्यात जरी असेल तर जिल्ह्यातील काही गावं आणि त्या गावाचे पैसे हे पहिल्या टप्प्यात सुरू झालेले, म्हणजे पैसे वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या टप्प्याची आणि पहिल्या टप्प्याची सुद्धा आपण माहिती घेतो. जे काही आपल्याला सुरुवातीला सहा हजार रुपये सध्याच्या परिस्थितीला जमा होत आहेत, जे काही नुकसान भरपाईची रक्कम आपल्या खात्यावरती जमा होत आहे आणि जे काही बाकी शेतकरी असतील त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. परंतु सध्याच्या परिस्थितीला आपल्याला जे काही सहा हजार रुपयाचं अनुदान वाटप झालेलं आहे हे मे महिन्यात, त्यानंतर मार्च महिन्यात आणि आठव्या महिन्यात किंवा सातव्या महिन्यात जे काही आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्याच्या याद्या उपलब्ध झाल्या होत्या. ते नुकसान भरपाईची रक्कम ही आता सहा हजार रुपये आणि सात हजार रुपये किंवा पाच हजार रुपये जी काय अनुदानाची रक्कम ही आपल्या दोन हेक्टरच्या मर्यादेत ते पैसे वाटप झालेले आहे. आता जर आपलं एक हेक्टर नुकसान झालं असेल, एका हेक्टर आपल्याकडे एक हेक्टर जमीन असेल आणि त्या त्या नुकसान भरपाईची रक्कम किंवा तलाठी तलाठी यांच्या माध्यमातून जे काही शेती पिकाचे पंचनामे झाले होते त्या पंचनाम्याच्या माध्यमातून आपल्याला सत्तर टक्के साठ टक्के हे नुकसान तलाठी यांच्या माध्यमातून दाखवण्यात आलं होतं आणि त्याप्रमाणे आपल्याला हे सहा हजार रुपयाचे अनुदान हे जमा झालेलं आहे. आणि आता जे काही परत केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही अठरा हजार पाचशे कोरडवाहू पिकासाठी जाहीर करण्यात आलेले आहे ते सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने वाटप केले जाणार आहे. जर आपल्याकडे एक हेक्टर जमीन असेल किंवा आपलं ऐंशी टक्के जर तलाठी यांच्या माध्यमातून नुकसान दाखवले असेल तर ऐंशी गुंठ्याचे आपल्याला पैसे मिळणार आहे आणि वीस गुंठ्याचे पैसे हे कपात केले जाणार आहे. म्हणजे आपल्याला ऐंशी टक्क्याप्रमाणे हे पैसे वाटप केले जाणार आहे. जर आपल्याकडे दोन हेक्टरचं नुकसान असेल किंवा दोन हेक्टरची जमीन असेल आणि त्यापैकी आपलं जर नुकसान हे सत्तर टक्के दाखवलं असेल तलाठी यांच्या माध्यमातून तर आपल्याला एका एक एका हेक्टर एका हेक्टरचे सत्तर गुंठ्याचे पैसे आणि दुसऱ्या एका दुसऱ्या दुसऱ्या हेक्टरचे सत्तर गुंठ्याचे पैसे, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला साठ टक्के जी काही जमीन असेल ती कपात केली जाणार आहे आणि त्यापैकी जी काही उरलेली जमीन असेल त्याचे पैसे आपल्याला दिले जाणार आहे. हे अनुदान जे काही आहे ते आपल्याला दहा ते बारा हजार रुपयाचं अनुदान प्रति हेक्टरी वाटप केले जाणार आहे. दोन हेक्टरच्या मर्यादेत दिवाळीपूर्वी वाटप केले जाणार आहे अशी सुद्धा माहिती मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा पवार, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली होती आणि त्याचं वाटप सुद्धा जी काही प्रक्रिया आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. कारण तर तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून जे काही केवायसीच्या याद्या आहेत त्या उपलब्ध करून देण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता यापूर्वी आपल्याला फार्मर I डीच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यात आले होते, परंतु असे काही शेतकरी आहेत की अशा काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा काही जिल्ह्याच्या माध्यमातून अद्यापही फार्मर I D काढण्यात आला नाही किंवा त्या सामायिक क्षेत्राचे असलेला किंवा जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून फार्मर I D काढलेली असेल ते अप्रूव्हल करण्यात आलं नाही, म्हणून ते पैसे वाटप करण्याकरता विलंब होतो. म्हणून तर ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकण्याकरता जो काही विलंब होत आहे त्याप्रमाणे हे विलंब टाळण्याकरता जी काही केवायसी प्रक्रिया आहे ती चालू केली जाणार आहे आणि केवायसीच्या माध्यमातून परत शेतकऱ्यांच्या केवायसी झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात हे पैसे वाटप केले जाणार आहे जाणार आहे. आता हे दोन हेक्टरचे पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. दहा ते बारा हजार रुपयाचं अनुदान आपल्याला हे प्रति हेक्टरी दिले जाणार आहे. दोन हेक्टरचे पैसे आपल्याला दिले जाणार आहे. आता हे जे काही पैसे आहेत ते पहिल्या टप्प्यात म्हणजे जे काही अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं, ज्या मंडळात अधिकचं नुकसान झालेले आहे, ज्या जिल्ह्यात अधिकचं नुकसान झालेले आहे, ज्या तालुक्यात अधिकचं नुकसान झालेलं आहे आणि ज्या गावात अधिकचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना पहिले प्राधान्य दिलं जाणार आहे. म्हणजे काही नदीकाठचे गाव असतील, मंडळ असतील किंवा काही तालुके असतील, ज्या मंडळाचं तालुक्याचं अधिकचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना पहिले प्राधान्य दिले जाणार आहे आणि ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी म्हणजे दोन दिवसात हे पैसे वाटप केले जाणार आहे. ती प्रक्रिया सध्या सुरू आहे.
आणि ज्या शेतकऱ्यांचं साठ सत्तर टक्के नुकसान आहे, नदीकाठच्या जमिनी नाही किंवा कमी प्रमाणात नुकसान झालं, अशा शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात हे पैसे वाटप केले जाणार आहे. म्हणजे भाऊबीजीपर्यंत हे सुद्धा शेतकरी पात्र केले जातील आणि त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप केले जाणार आहेत. अशा पद्धतीची माहिती आता कृषी विभागाच्या माध्यमातून सध्या देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं की दोन हेक्टरचे पैसे आम्ही तात्काळ जमा करू. त्याचबरोबर जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती डीपीटी प्रणाली डीबीटी प्रणालीच्या माध्यमातून डायरेक्ट आधार बेस खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहे. आपले जे काही पी एम किसानचं खातं असेल किंवा लाडक्या बहिणीचं खातं असेल त्या खात्यावरती हे पैसे सध्या जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता पुढील जी काही माहिती माहिती असेल ती नुकसान भरपाईची किंवा जे काही रब्बीचं पीक असेल त्या रब्बीच्या पिकासाठी पेरणीसाठी सुद्धा सर राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही एक हेक्टरची मर्यादा मर्यादा होती त्या एक हेक्टरचे पैसे आपल्याला वाटप केले जाणार आहे. पेरणीसाठी दहा हजार रुपयाचे अनुदान हे दिले जाणार आहे. आता हे कशा पद्धतीने वाटप केले जाणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहे याची सुद्धा माहिती घेणार आहोत, परंतु नेक्स्ट व्हिडिओमध्ये. परंतु जे काही आपल्याला एकतीस जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र केलेले आहे त्या सर्वच्या सर्व तालुक्यात सर्वच्या सर्व मंडळात हे अनुदानाची रक्कम वाटप केली जात आहे, सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.